नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
कच्चे तेल स्वस्त,
दरवाढ मस्त.
कच्चे तेल स्वस्त, कच्चे तेल स्वस्त, कच्चे तेल स्वस्त, कच्चे तेल स्वस्त,
दरवाढ मस्त. दरवाढ मस्त. दरवाढ मस्त. दरवाढ मस्त.
कच्चे तेल स्वस्त,
दरवाढ मस्त.
साहब तुम आगे बढ़ो, वैभव भाई तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वैभव भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वैभव भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. प्रति बॅरल पे- प्रति बॅरल हा पासष्ट डॉलर असताना सुद्धा आज एकशे सहा रुपये दराने आपण पेट्रोल विकत घेतो आणि एक्क्याण्णव रुपये दराने आपण डिझेल विकत घेतो आणि प्रति लिटर यांना पंधरा ते सोळा रुपये लिटर यांना नफा होतोय. पण यांना गोरगरीब जनतेशी काही घेणं देणं नाही. यांना फक्त लाडकी बहीण योजना, म्हणजे लाडकी बहिणीला पैसे द्यायचेत, पण लाडकी बहिणीला पैसे कोणाच खिसून द्यायचे तर भाऊजीच्या खिशात लोक भाऊजीच्या खिशाला झळ बसते हे, पण लाडकी बहिणीला पैसे द्यायचे तर जनता होळ एकदम होळपळती आहे. आज महागाईचं निच्चांग म्हणजे उच्चांक वाढलेला आहे, एवढा वाढलेला आहे की गोरगरीब जनतेला आज कामासाठी जाण्यासाठी दररोज पेट्रोलची आवश्यकता असते. पण पेट्रोल टाकण्याचं तो जातो त्याला एवढी हळहळ होती. एकशे सहा रुपये लिटर आज पेट्रोल आहे.
साहेब, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव वाढले, अमेरिकेने मोठे निर्बंध लादलेले, अशा याच्यात कच्च्या तेलात भाव वाढ होऊन सुद्धा सर्वसामान्य जनतेवर त्याचा बोजा पडलेला नाही आणि आपण म्हणतात द दरवाढ झालेली आहे. कसं म, हे करा?
दरवाढ नाही सर, प्रति बॅलर हे पासष्ट.
प्रति बॅलर बी आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाचे रेट वाढलेले आहेत.
मग असं असतं तर आम्ही कशाला आंदोलन केलं असतं? एक पासष्ट रुपये पहिले होतं आणि दोन हजार एकोण एक एप्रिल दोन हजार तेरामध्ये प्रति बॅलर हे पासष्ट होतं,
आज किती आहे?
आज सहासष्ट आहे.
आज सहासष्ट आहे.
हा,
साहेब, आपल्याला असं वाटत नाही आपण आंदोलन करायला वेळ केला म्हणून?
कोणत्या गोष्टीला वेळ नसतो, जेव्हा
जब जागे तब सबेरा.
तब सवेरा.
आज आपल्या हातात सत्ता नाहीये म्हणून आपण आज आंदोलन करताय असं वाटतंय?
नाही, प्रति काँग्रेसचं आमचं जेव्हा युपीएचं सरकार होतं तेव्हा आपण बॅरलचे भाव उतरले तेव्हा आम्ही भाव कमी केलेले आहेत. पण हे सरकारने दोन हजार म्हणजे एक, एक, एक वर्षभरापासून दोन वर्षापासून प्रति बॅलरचे भाव कमी असताना सुद्धा त्यांनी, त्यांनी दरवाढ तीच ठेवलेली आहे, एकही रुपया कमी केलेला नाही.
महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार सांगतात अजून दोन वर्ष शक्य नाही, पैसे नाही. काय वाटतं
सन्माननीय अजित दादा, मला एकच सांगावं वाटतं की आपले आदरणीय काका शरदचंद्रजी पवार साहेब हे एकमेव नेते होते की ज्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी करणारे एकमेव नेता, शेतकऱ्यांचा नेता शरद पवार साहेब होते. आणि बीजेपी आणि हे जे अजित दादा हे जो महायुतीचे जे सरकार आहे ते कदापिही महा शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकणार नाही. दोन महिने काय, दोन वर्षांनी पुढचे पाच वर्ष सुद्धा हे शेतकऱ्याची कर्जमाफी करणं करू शकणार नाही.
साहेब? आपण पेट्रोलच्या दरवाढीविषयी आंदोलन करताय, पण शेतकऱ्यांच्या बाबतीत काय?
शेतकऱ्याच्या बाबतीत ते आमचे पवार साहेबांनी बरेच आमचे जयंत पाटील साहेब असेल, महबूब यांनी मुद्दे उचलून धरलेले आहेत. आता त्यांच्याविषयी आम्ही आता जेव्हा आपलं हिवाळी आपल्या पावसाळी अधिवेशन झालं त्यामध्ये सुद्धा बरंच काही बोलले हिवाळी अधिवेशनामध्ये.
धन्यवाद. आपलं नाव?
मी प्रशांत जगताप, शहर जिल्हा अध्यक्ष. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की धरण उशाशी असून सुद्धा आपण आपण काय म्हणतो
धरण उशाला आणि कोरड घशाला.
कोरड घशाला आहे आपलं. अहो पहिले दोन दिवसाला, नंतर चार दिवसानंतर आठ दिवसाला आणि आता बारा दिवसाला पाणी देत आहे. चौदा एप्रिल त्या दिवशी आपल्या महामानव साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती. त्या जयंतीच्या दिवशी आम्ही पाण्याच्या टाकीवर जाऊन आंदोलन केलं तेव्हा त्यांनी पाणी सोडलं.
साहेब, आपल्या आताचे महाविकास आघाडीमधील मित्रपक्ष सत्तेत होते पस्तीस पस्तीस वर्षापासून महानगरपालिकेत, हा त्यांचा प्रताप आहे आणि तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत.
त्यावेळेस युती सरकारमध्ये आम्ही नव्हतो, ते आता आमच्यासोबत एक दशकापासून आलेले आहे, हे लक्षात घ्या. तीस पस्तीस वर्षा अगोदर बीजेपी सेनेची सरकार होती.
आणि ज्यांनी जे ज्यांच्याबरोबर तुम्ही ते आज मांडीला मांडी लावून बसले ते सत्तेत होते आणि तेच आंदोलन करतायत आज.
मग आम्ही त्यांना ऐका ना, आम्ही त्यांना सांगू लागलो ना, आता आमच्या सोबत आलेला आम्ही त्यांना सुधारणा करणार आहे.
आज ते पुन्हा आंदोलन करतायत. आज विरोधी पक्षनेता अंबादास दानवेंची पत्रकार परिषद आहे तेवढ्या बाबतीत, पाण्याच्या प्रश्नावर.
कशाच्या बाबतीत हो? तर मग मी काय म्हणतो, ते आमच्या सोबत आलेले आम्ही त्यांना सांगू लागलो ना, चांगले कामं करायचे आहेत, विकासाचे कामं करायचे आहेत, म्हणून आम्ही आमच्या सोबत आलेलो आहे.
म्हणजे तुम्ही हे मानता का याच्या पहिले त्यांनी जे कामं केले ते चुकीचे होते?
हा? मी काय म्हणतो, आम्ही तसं बोलत नाही. ते त्यावेळेचे बीजेपी सरकार, बीजेपी सेनेचं सरकार होतं, त्यांनी त्यांच्या ते प्रश्न उचललेले आहेत. आता नाही, आमच्या सोबत आले,
म्हणजे तुम्ही हे मानता का मग बीजेपी आणि शिवसेनेचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस जे कामं झाले ते योग्य नव्हते?
कामं चांगलीही कामं केली त्यांनी
अहो, पंधरा दिवसानंतर प्यायला पाणी भेटतं, याच्यात कोणतं चांगलं का?
त्यावेळेस होतं. आता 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 कोणाची सरकार आहे? आता बीजेपीची बीजेपी बीजेपी सरकार बसलेली आहे नाही तर
पण महानगरपालिकेत सरकार सत्ता कोणाचीच नाही ना.
बरं, आता शासन लागलेलं आहे. कोण ना ना महापौर आहे, ना सभापती आहे, ना कोणीच नाही. त्याच्यामुळे शासन असल्यामुळे ते तुम्ही त्या यांना विचारा ना, आयुक्तांना आयुक्तांना विचारा, त्यांना सांगा, त्यांना मला पंधरा पंधरा दिवसानंतर पाणी कशामुळे येत नाही हे सांगा तुम्ही, त्यांना प्रश्न विचारला पाहिजे.